कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराजेश्वर मंदिराचे संवर्धन करायचे असेल तर या मंदिराला पुरेशा निधीची मदत करण्यात यावी अशी मागणी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे हिंदू जनजागृती समितीने केली होती. त्यानुसार तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी लगेच पुरेसा निधी चालू करावा असे आदेश दिले होते. मात्र आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरील मंदिरास प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या उदासीन मानसिकतेमुळे निधी उपलब्ध होत नाहीये अशी माहिती समोर येते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं महाराष्ट्रातलं एकमेव असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंधुदुर्ग किल्ल्यावरचं राजराजेश्वर मंदिर, या मंदिरासंदर्भात हिंदू जनजागृती समिती गेली दोन वर्ष झालं सतत पाठपुरावा करते. तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांना आम्ही या संदर्भातली माहिती दिली होती. माहितीच्या अधिकारांची माहिती मिळाली. एकोणीसशे सत्तर पासून या मंदिरासाठी मासिक अडीचशे रुपये एवढ्याच सरकारकडनं मदत मिळते आणि त्यात वाढ करून नंतर नव्वद मध्ये ती सहा हजार रुपये वार्षिक अशी करण्यात आली. आम्ही मागणी केली की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, अडीचशे रुपये म्हटलं तर हारासाठी सुद्धा पुरत नाही. त्याच्यामध्ये या मंदिराचं देवस्थानाचं संवर्धन असेल किंवा त्या ठिकाणची व्यवस्था पाहण्यासाठी या मंदिराला मदत करण्यात यावी अशी मागणी केल्यानंतर तत्काळ माननीय eknath shinde साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी लगेच हे चालू करावं असे आदेश दिलेले होते. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अधिकाऱ्यांच्या प्रशासनाच्या उदासीन मानसिकतेमुळं आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सिंधुदुर्ग जिल्हा किल्ल्यावरचं मंदिर आहे याला दर महिन्याला पुरेसा निधी उपलब्ध नाही. त्यामुळं महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती आणि सर्व मंदिरांच्या वतीने, हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आम्ही मागणी करतो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला भरघोस निधी देण्यात यावा आणि या मंदिरासाठी जी काही संवर्धन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल, या ठिकाणी सुरू करण्यात याव्या.